नमस्कार मित्रांनो, TRPच्या शर्यतीत मालिकाला खूप महत्त्व दिलं जात आहे, कारण TV सिरियलला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद दिसत आहे. स्टार प्रवाहावरील मालिका एकापेक्षा एक आहेत आणि त्यातील ॲक्टरसुद्धा एक से बढकर एक आहेत. तर मित्रांनो, त्यातीलच टिपक्याची रांगोळी या मालिकेनं प्रेक्षकांच्या मनावर चांगलंच अधिराज्य गाजवलं होतं. आजही सर्व कलाकारांची पात्र प्रेक्षकांना आठवणीत आहेत. त्यातील अप्पू आणि शशांकची जोडी खूप छान होती. तर मित्रांनो, यातील एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याची प्रकृतीबाबत बातमी समोर आली आहे. चला पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, टिपक्याची रांगोळीमधील कुकी हे पात्र साकारणारे कलाकार अतुल तोडणकर मालिका संपल्यानंतर हे कोठेच दिसून आले नाही. नुकतंच त्यांनी याबाबत खुलासा केलाय. त्यांना ब्रेन हॅमरेज हा आजार झाला होता. जानेवारी महिन्यात अतुल यांना अचानक रक्तदाबाचा त्रास होऊ लागला आणि त्यातून ब्रेन हॅमरेज यांचं निदान लागलं. हे समजल्यावर त्यांना धक्का बसला होता, पण अशा आजाराला हार न मानता ते सामोरे गेले. लहानपणापासून मिळालेली शिकवण या प्रसंगी उपयोगी ठरली असं ते स्वतः म्हणाले. आणि अतुल म्हणजे कुकी म्हणतो की या आजाराशी झुंज देऊन बाप्पाच्या कृपेने मी सर्वांचे मनोरंजन करण्यासाठी पुन्हा सज्ज झालोय. तर मित्रांनो, अतुल यांची नवी कोरी मालिका तुम्हाला पाहायला आवडेल का आणि कुकीने पात्र साकारले तुम्हाला आवडले का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.